राज्याचे जलसंधारण व मृदा तथा यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांच्याबद्दल शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या अयोध्या पौड हिने बीडच्या कार्यकर्त्यांसोबत फोनवर बोलताना अश्लील आणि अपमानजनक भाषा वापरल्याची क्लिप व्हायरल झाली आहे त्यामुळे मंत्री राठोड समर्थकांच्या भावना दुखावल्याने पौडविरोधात यवतमाळच्या औदुतवाडी पोलिसात तक्रार देण्यात आली असून पौडविरोधात गुन्हा दाखल न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष वैशाली मासाळ यांनी दिला आहे महाराष्ट्र मी वैशाली प्रशांत मासाळ शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख यवतमाळ आज आम्ही यवतमाळ जिल्ह्यातील सर्व शिवसेनेच्या महिला आग महिला आघाडीचे सदस्य इथे उपस्थित झालेलो आहोत कारण ती जी कोण आहे अयोध्या अयोध्या पोळ भटक भावानी कुठून आली आणि तिने आमच्या नेत्याच्या विरोधात जे आक्षेपार्ह बोलणे केले त्या विरोधात आम्ही इथे सर्वजणी आज तिच्या विरोधात निवेदन देण्यासाठी इथे जमलेलो आहोत आमचे नेते हे स गरिबांचे नेते आहेत गरिबांसाठी काम करतात महिलांसाठी काम करतात आणि आमच्या नेतेबद्दल जर असे वक्तव्य करत असेल तर अशा महिलांना ती जर चपलाची भाषा करत असेल तर आम्ही पण चपलांचीच भाषा करणार आहोत आम्हीसुद्धा तिला चपलाने जोडणार आहोत याआधी पण तिने आमच्या एका पक्षाच्या मोठ्या नेत्यावर असेच वक्तव्य केले आणि गलिच्छ आरोप केले आम्ही हे सहन करणार नाही आज हिला सांगू सांगू इच्छितो आम्ही की तू जर असे वक्तव्य करत असेल तर आम्ही पण आक्रमक होणार आहोत कारण आम्ही शिवसेनेच्या महिला आहोत बाळासाहेबांच्या विचारावर हो। आम्ही चालणारे हो। आहोत आणि आम्ही असा अन्याय सहन करून सहन करून घेणार नाही कोण आली कुठचीही अयोध्या पोळ हे तर तिला आम्ही हे सांगू इच्छितो की हे आता फक्त ट्रायल आहे तिला म्हणायचं आहे आम्हाला काही आगे आगे देखो पिक्चर तो आगे अभि बाकी आहे आता इथून इथून पुढे जर ही अशी वक्तव्य करत राहील आणि कुणी जर महिला असेल जर आमच्या नेत्यावरशी गिच्छ आरोप करत राहील तर आम्ही शिवसेना महिला आघाडी शांत बसणार नाही आक्रमक होऊ आणि तिची जागा तिथे जाऊन तिच्या जागे तिला दाखवून देऊ तिची जागा काय आहे ते आणि आम्ही आम्ही हे निवेदन देण्यासाठी आज पोलीस स्टेशनला जाणार आहोत आणि जर हे तिला तिच्यावर कारवाई झाली नाही तर नक्कीच आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये मा आक्रम आम्ही आक्रमक भूमिका घेऊ आणि अन्यायाला वाच फोडू आम्ही आणि हिला तिची जागा दाखवून देऊ आणि हिची लायकी दाखवून देऊ धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र